मी पूजा श्रीकांत वाडेकर, प्रभाग क्रमांक नऊ. आज आम्ही अ, पदयात्रेसाठी तयार झालो आहोत. चारही उमेदवार आज उत्सुकतेने, आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ आज उत्स- उत्स- अ, उत्साहाने आमच्या पाठीमागे आ- आज अ, पदयात्रेसाठी तयार झालेले आहेत. आज आम्ही अ, सर्व नगर आम्ही फिरणार आहोत अ, आणि पदयात्रा सुरू केलेली आहे. अ, आजचा रिस्पॉन्स खूप छान मिळाला आहे आम्हाला आणि आम्ही अ, बहुमताने विजय होऊ अशी आम्हाला आ- असं वाटत आहे आम्हाला.
श्रीराम. आज सकाळी आम्ही दहा वाजल्यापासून आमच्या या गाजीपेठ भागातून पूर्ण परिसर, शहरमध्ये जो परिसर आहे त्या भागात आम्ही मोठी पदयात्रा आयोजित केला होता. त्या पदयात्रेत असंख्य आमचे लाडके बहीण, आमचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ कार्यकर्ते, आमचे सगळे ह्या भागातील प- प्रमुख भाजपचे कार्यकर्ते आणि या भागातील नागरिक गेल्या अनेक दिवसापासून आमच्या सोबत फिरत आहेत. आम्ही सगळीकडे द- घरोघरी जाऊन आम्ही भाजपचा प- प्रचार केलेला आहे. त्याचा अतिशय उत्तम प्रतिसाद म्हणून आज रॅलीमध्ये तो रूपांतर होत आहे. कालच आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब सोलापुरात आले होते. लाडकी बहिणीची योजना सोबतच लाडकी लखपती योजना सुद्धा त्यांनी काल जाहीर केली आणि त्याचा ला- लाभ निश्चितच आमच्या लाडकी बहिणींना होणार आहे. अतिशय आनंद होत आहे की अनेक कार्यकर्ते आमच्या सोबत आहेत आणि जे जे इच्छुक उमेद इच्छुक आप- उमेदवारीसाठी अर्ज केले होते आपला प्रभागात, ते सगळे का- पदाधिकारी कार्यकर्ते गेल्या अनेक दिवसापासून बा- आमच्या सोबत आहेत आणि आम्हाला भरघोस मताने निवडून देण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस मेहनत करत आहेत. मी सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा मी शतशः ऋणी आहे की तुमच्या तुम्ही सगळेजण आज आमच्या सोबत आहात. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि सोलापूर जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय देवेंद्रदादा कोठे साहेब आणि आमदार देशमुख मालक, आमदार सुभाष देशमुख साहेब आणि खास करून सोलापूर शहरमध्ये आमदार प्रभाग नऊ मध्ये साडेतीन ते चार कोटीचे कामं झालेत आणि चार कोटीचे कामं या एक दोन दोन तीन महिन्यात होणार आहेत. त्यांचं सोलापूरचं विजन खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि शंभर कोटीचा निधी एका वर्षात आणल्यात. मला निश्चित खात्री आहे की पाच वर्षात त्यांनी एक हजार ते दोन हजार कोटी सोलापूरसाठी त्यांनी आणणार आहेत शहर मध्येसाठी.
आणि दत्तनगर या भागात, भूषणनगर परिसरात मोठ्या संख्येने उपस्थितीत, महिलांच्या उपस्थितीत पदयात्रा सुरू झालेला आहे आणि चांगला प्रतिसाद मिळत आहे. चारही उमेदवारांना बहुसंख्येनं मतदान पडेल असे आम्हाला वाटतं की या भागातून जास्तीत जास्त लीड येईल.